नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारतीय नक्षलींचा सर्वात मोठा नेता बसवराजू ह्यांना ठार करण्यामध्ये सुरक्षा दलांना यश आलं, त्याच्यावरती मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केलेला होता. आणि हा विषय जो आहे त्याच्यावरती अमित भाईंनी एक आश्वासन दिलेलं आहे देशाला की नक्षलवाद किंवा ज्याला आज लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम असं म्हटलं जातं, LWE, ह्याचा मागमूस देशामध्ये उरणार नाही आणि शेवटच्या घटका मोजतंय ही सगळी चळवळ, त्याच्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना आणखी 8 ते 10 महिने लागतील, फार फार तर 1 वर्ष, परंतु त्यानंतर भारतासमोर ही समस्या मध्ये त्याच्या मार्गामध्ये येणार नाही असं आश्वासन अमित भाईंनी दिलं. त्याचं संपूर्ण देशामध्ये तर स्वागत करण्यात आलंच, परंतु एक प्रकारे भारतामध्ये ज्या घडामोडी घडतात त्या अर्थातच सर्वांची नोंद परदेशामध्ये घेतली जात असते, पण नक्षलवादामध्ये भारताला हे जे यश मिळालेलं आहे त्याच्याकडे मात्र सर्व जगाचं लक्ष वेधून गेलेलं असणार. म्हणतात ना की एखाद्या देशामध्ये जेव्हा भूकंप होतो तेव्हा त्या देशामध्ये तर त्याची नोंद घेतली जातेच, परंतु सगळं जग भूकंपाची नोंद घेतं, कारण प्रत्येक भूकंपामधून जगभरातले शास्त्रज्ञ जे आहेत ते काही ना काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लक्ष तर वेधून घेतलं जातं, त्यांची काय त्याच्यासाठी परिमाणं आहेत वगैरे तो भाग वेगळा आहे, पण लक्ष वेधून घेतलं जातं, नोंद घेतली जाते. तसंच ही जी नक्षलवादाचा अंत करण्याची वेळ आता अगदी घटिका जवळ आलेली आहे असं आपण म्हणतो, त्याच्याबाबत पण परदेशामध्ये इतकी उत्सुकता का असेल ह्या असा प्रश्न तुम्ही विचारा. तुम्ही जर का वर्तमानपत्रांमध्ये जाऊन बघितलं तर तुम्हाला अशी कुठे प्रतिक्रिया आलेली दिसणार नाही. म्हणजे भारतीय नक्षलवादाचा अंत झाला म्हणून अमेरिकेने असं म्हटलं किंवा त्यांचा प्रवक्ता असेल, त्यांचा राजदूत असेल असा बोलला, किंवा चीनचा कोणी प्रतिनिधी बोलला, ऑस्ट्रेलियाचा बोलला, ब्रिटनचा बोलला, हे तुम्हाला कुठेही दिसणार नाही. परंतु त्याची नोंद जी घेतली गेलेली आहे ती उद्योग जगतामध्ये घेतली गेलेली आहे आणि ती कशी, त्याची लिंक काय आहे ते समजून सांगण्याचा हा व्हिडिओ तुम्ही प्रयत्न करते आहे. नक्षलवाद कुठे कुठे पसरलेला होता भारतामध्ये लक्षात घ्या. म्हणजे आपण जर का राज्यावरती बोट ठेवायचं म्हटलं तर सुरुवात होते आंध्रमधून, आंध्र, त्याच्यानंतर छत्तीसगड, महाराष्ट्राचा काही भाग, गडचिरोली जिल्हा, पुढे ओरिसा, झारखंड हे महत्वाचे होते आणि आता आंध्रचा, म्हणजे जसा तुमचा तेलंगणामध्ये पसरली होती तशी आंध्रपर्यंत सुद्धा ही चळवळ गेलेली होती, पश्चिम बंगालपर्यंत गेलेली होती. तेव्हा हे सगळे हे राज्य जी आहेत ती काय आहेत ही लक्षात घ्या पहिल्यांदा, की हा जो सगळा त्याला भारत मातेच्या कमरपट्टा म्हणतात. ह्या कमरपट्ट्यामध्ये एकतर आदिवासी लोकांची वस्ती जास्त होती आणि म्हणून हा कमरपट्टा जो आहे तो कमरपट्टा त्याला स्वायत्तता मिळवून द्यायची, म्हणजे उत्तर आणि दक्षिण भारत हे आपोआप विभाजित होतात अशी एक थिअरी होती. दुसरी महत्वाची घटना, नक्षलवादाचा सर्वात मोठा परिणाम जो आहे तो अर्थकारणावरती होत होता. त्याची नोंद फारशी कोणी घेतली नव्हती. जरी पंतप्रधान मनमोहन सिंग त्या काळामध्ये म्हणालेले होते की देशासमोरची सर्वात गंभीर समस्या सुरक्षेसाठीची असेल तर ती नक्षलवाद आहे, आणि हे त्यांचं प्रतिपादन बरोबर होतं. अर्थात त्याच्यावरती काही कारवाई होत नव्हती हा प्रश्न होता. नक्षलवादी काय करतात तर त्यांच्या त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये ते खाजगी उद्योग उभे राहू देत नाही. जे काही तुटपुंजे काम करत होते त्यांना त्यांच्याकडून सुद्धा पैशाची वसुली केली जात होती. अगदी सरकारी कंपन्यांकडून सुद्धा हे लोक वसुली करत होते. कारण सरते शेवटी तुम्हाला जर का तिथे काही ऑपरेशन चालू ठेवायची तर ते करावंच लागतं. जर का त्या भागामध्ये सरकारनी कम्युनिकेशन टॉवर टाकले तर ते टॉवर ते उद्ध्वस्त करून टाकायचे, विजेचे खांब उद्ध्वस्त करून टाकायचे. म्हणजे कुठल्याही प्रकारे तिथपर्यंत विकास पोचणार नाही अशा तऱ्हेने विध्वंसक कारवाया नक्षलवादी करत राहिलेले होते. त्यांचा सर्वात मोठा भर जो होता तो कारखान्यांवरती होता, हे लक्षात घ्या. आणि हा सगळा एरिया जो आहे, तुमचा झारखंड असेल, ओरिसा असेल, छत्तीसगड असेल, ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये, तेलंगणा असेल, खनिज पदार्थ अतिशय विपुल प्रमाणामध्ये मिळतात. आणि अर्थातच खनिजावरती आधारित जी कारखानदारी होती ती त्या भागामध्येच विकसित होणार, कारण तिथे त्या खनिजांचं उत्खनन करायचं, त्याचं प्रोसेसिंग करायचं आणि त्याच्यामधून जो पक्का माल मिळेल तो मग भारतीय उद्योगामध्ये वापरता येईल किंवा तो निर्यात करता येईल. अशी ही सगळी व्यवस्था ही जेव्हा विकसित व्हायला सुरुवात झाली तेव्हाच नक्षलवादांनी ह्या भागावरती आपलं लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला दिसतं. हे खनिजांचा जो उल्लेख आहे ना तो अतिशय महत्वाचा उल्लेख आहे आणि तो का हे आपल्याला आजच्या जागतिक जी परिस्थिती आहे त्याच्यावरून कळून येईल. आपण बघितलेलं आहे की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे वारंवार कॅनडावरती दावा करतात, ग्रीनलँडवर दावा करतात.
इथे युक्रेनमध्ये येऊन त्यांनी झेलेन्स्कीला सांगितलं की तुम्ही आमच्याशी डील साईन करा की युक्रेनमधली सगळी मिनरल्स जी आहेत ती आम्ही अमेरिकेला द्यायला तयार आहोत म्हणून. परंतु झेलेन्स्कींनी चपळाई करून ती आधीच ब्रिटनला विकून टाकलेली होती. अशाच प्रकारचं डील ट्रम्प यांनी येऊन पाकिस्तानमध्ये केलं. पाकिस्तानमध्ये का केलं? तर असं म्हणतात की बलुचिस्तानमध्ये भरपूर प्रमाणामध्ये सोनं आहे, चांदी आहे, कॉपर आहे. तेव्हा ह्या ह्या सगळ्या मटेरियलची आज गरज आहे. अफगाणिस्तानमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. एक सांगितलं तर ही खनिज जी असतात, रेअर अर्थची खनिज असतात, त्यांना रेअर का म्हटलं जातं? ती तशी रेअर असतात असं नाहीये, परंतु समजा तुम्ही लोखंडाची जी खनिजाची खाण असते त्याच्यामधून एक 100 टन जर का तुम्ही उपसा केला तर त्याच्यामधून समजा काय 10 किलो तुम्हाला लोखंड मिळत असेल तर हे रेअर अर्थ्स आहेत ना, ते 10 किलो पण मिळत नाहीत, ते 500 ग्रॅम मिळतील किंवा 1 किलो मिळतील, म्हणजे अतिशय कमी प्रमाणामध्ये ते मिळतात, कारण ते तशा पद्धतीने त्याचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे संपूर्ण जमिनीमध्ये आणि म्हणून त्यांना रेअर अर्थ म्हटलं जातं. तर ह्यांचं जे उत्खननाची प्रक्रिया आणि त्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया ही अतिशय गुंतागुंतीची असते, त्याच्यामुळे पर्यावरणाला हानी पोचू शकते. त्यामुळे हे सगळं हानीचं काम जे आहे ते मधल्या काळामध्ये चीननी स्वीकारलं. त्यांनी जगभरातून खनिजांचा साठा घ्यायचा, तो बोटीवर लादून चीनपर्यंत न्यायचा, मग तिथे प्रोसेस करायचा आणि जगाला पुरवायचा, अशी एक प्रक्रिया सुरू करून दिली. ह्याच्यामधून झालं असं की आजच्या घडीला जवळजवळ 60-70% खनिजांचं प्रोसेसिंग आज चीनमध्ये होतंय. आणि तुम्ही बातमी वाचली असेल की चीननी आता रेअर अर्थ जे आहेत, म्हणजे दुर्मिळ अशी ही जी खनिज आहेत ती आम्ही कोणालाही देणार नाही असं जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये अमेरिकाही येते, भारतही येतो आणि इतरही देश येतात. ही जी रेअर अर्थ्स असतात ती फार महत्वाची असतात, कारण तुमचे परमनंट मॅग्नेट्स असतात जे त्याचा वापर विमानांमध्ये होतो. एकंदरीतच युद्ध सामग्री म्हणून वापरले जाणारी या वस्तू आहेत. तुमचे सेलफोन आहेत त्याच्या बॅटरीज बनवायच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅटरीज बनवणं किंवा सेमी कंडक्टर्स बनवणं, ह्या सगळ्यासाठी रेअर अर्थ्सची गरज असते. आणि त्याच्यामध्ये आज चीनची दादागिरी तयार झालेली आहे. म्यानमारमध्ये का जाते? अमेरिकेलाही म्यानमारमध्ये नाक खुपसायचंय, चीनला सुद्धा खुपसायचंय, कारण तिथे रेअर अर्थ्स आहेत. चीन वारंवार अरुणाचल प्रदेशावरती का दावा टाकतो? कारण तिथे रेअर अर्थ्स आहेत.
उगाचच असं स्वप्न पडल्यासारखं कोणी हा हा तर दक्षिण तिबेटचा भाग आहे, ह्याला तर दक्षिण तिबेट म्हणतो आम्ही असं म्हणून तिथे दावा नुसताच ते भूप्रदेशावर दावा ठोकतात असं नाही, तिथे जे साठे आहेत त्याच्यावर त्यांचा डोळा आहे. मग हे जे साठे आहेत ना ह्याच्यामध्ये अगदी युरेनियम सुद्धा आहे. थोरियम तर प्रश्नच नाही. मला वाटतं जगामधला 6 नंबरचा देश भारत आहे जिथे थोरियम विपुल प्रमाणामध्ये मिळू शकतं, जे आपल्या किनारपट्टीवरती मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे असं म्हटलं जातं. ह्या थोरियम मधून आज अणुची वीज निर्मितीपर्यंतची प्रक्रिया आपण साध्य केली आहे. त्याच्या पुढची होईल का नाही ह्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका आहे, परंतु ते सुद्धा काम त्याला कदाचित 1-2 दशक कदाचित लागू शकतात, कल्पना नाही, परंतु प्रोसेस मात्र चालू आहे. तुम्ही एक गोष्ट बघितली असेल की 2014 साली मोदी आले आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींकडे एक वेगळ्या नजरेने बघण्याची सुरुवात केली आणि रेअर अर्थ्स आणि त्याचं प्रोसेसिंग ह्याच्यामध्ये येणारे जे प्रत्येक अडथळे आहेत ते अडथळे दूर कसे करता येतील याचा विचार मोदींनी केलेला दिसतो. मग त्याच्या प्रोसेसिंगसाठी असेल, त्याची पॉलिसी बनवणं असेल, इथपासून सगळ्या गोष्टी ह्या अध्यारूत राहिलेल्या होत्या, त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नव्हतं, ते लक्ष आता दिलं जात आहे. पण हे जरी सगळं असलं, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आणि फ्रेमवर्क तुम्ही तयार केलं तरी देखील ती खनिज ज्या प्रदेशात मिळतात तिथे जर का शांतता नसेल तर अशा प्रकारची इंडस्ट्री तिकडे भरभराटीला येऊ शकत नाही. अमित भाईंनी जे प्रचंड मोठं काम करून दाखवलेलं आहे नक्षलवादाचा निपात करण्याचं, त्याचा हा सर्वात मोठा अर्थ आहे की आज मोठे मोठे देश हे रेअर अर्थ्सच्या मागे धावताना आपल्याला दिसतायत, कारण कुठूनही त्यांना कळतंय की येत्या 50 वर्षामध्ये तुम्हाला जर का श्रीमंत देश म्हणून मिरवून घ्यायचं असेल तर तुमच्याकडे सोनं किती आणि तुमची करन्सी किती या सगळ्यापेक्षा सुद्धा हे जे मटेरियल आहे ते मटेरियल तुमच्याकडे किती आहे यावर तुमची व्हॅल्यू ठरणार आहे. कारण अवकाश संशोधन असेल किंवा त्याच्यातल्या इंडस्ट्री असतील, डिफेन्स इंडस्ट्री असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, सेमीकंडक्टर्स असतील, ह्या सगळ्यांसाठी आणि बॅटरीज बनवणं, मी म्हटलं तसं परमनंट मॅग्नेट्स बनवणं, या सगळ्यांसाठी रेअर अर्थ्सची गरज असणार आहे. आणि जो देश ह्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण असेल त्याची किंमत अर्थातच वरती गेलेली आपल्याला दिसेल. आणि म्हणून याही बाबतीमध्ये आत्मनिर्भर भारत म्हणजे काय जे मोदींनी सांगितलं होतं ते आता या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण कामाला सुरुवात केलेली आहे. आपण डोनाल्ड ट्रम्प सारख्या मोठ्या मोठ्या गप्पा मारत नाही किंवा हवामान हरडे म्हणतात तशातलं नाहीये मोदींचं काम. मोदी बोलत नाहीत, काम झाल्यानंतर सांगतात की हा हे झालेलं आहे आता म्हणून, तसं आहे ते. त्यामुळे ह्याच्या बाबतीत सुद्धा ही जी सगळी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये अमित भाईंनी त्याला सुरक्षा मिळवून देणं हा सर्वात मोठा, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तुम्ही रस्ते बांधाल, वीज पुरवाल, सगळं कराल, पण ते जर का अखेर उद्ध्वस्त होत राहणार असेल नक्षलवाद्यांच्या कारवायांनी तर मग ते उभं करण्याला सुद्धा अर्थ उरत नसतो. आणि एकंदरीतच देशाच्या विकासासाठी जे स्थैर्याची गरज आहे ते स्थैर्य आणि ह्या प्रोसेसमध्ये वेगवेगळे अडथळे, तुम्ही स्टरलाइटचा जो कारखाना तमिळनाडूमधला आठवत असेल तुम्हाला, त्याच्यामधले जे मटेरियल तिथे बनत होतं तो कारखाना बंद पाडला गेला, तिथे निदर्शनं झाली आणि मग काय करायचं तर ते मटेरियल 100% ऑस्ट्रेलियामधून मागवायचं, दाम दुप्पट तिप्पट चौपट किंमत देऊन मागायचं. असा हा आतबट्ट्याचा व्यवहार चालू होता. हा सगळा आता बंद होईल. आणि म्हणून मी म्हणते तसा हा एक भूकंप आहे. नक्षलवाद गाडला गेला, हा केवळ तुमच्या आणि माझ्या सुरक्षेचा प्रश्न होता या दृष्टीने विचार करू नका. एकंदरीत देशाची सुरक्षितता जी आहे ह्या रेअरर्सच्या बाबतीमध्ये आणि संपूर्ण देशाचा विकास ह्याला सुद्धा सुरक्षेची गरज असते. आणि त्या दृष्टिकोनामधून हे जे पाऊल टाकलं गेलंय त्याची नोंद, हा एक भूकंप आहे आणि त्याची नोंद परदेशामध्ये घेतलेली गेली असणार आहे. त्याच्यावरती कोणी भले बोललं नसेल, परंतु भारत आज ह्याच्यामध्ये स्वयंपूर्ण झाला तर त्याची किंमत काय असेल जगात, नुसता विचार करून बघा, मग तुम्हाला उत्तर मिळतील. असंच नाही, एक सर्व भारतीयांची एक मनीषा आहे की आम्हाला कोणाला मागे टाकायचे असं नाहीये, परंतु देशामध्ये जे आमचे देशबांधव आहेत त्यांना सन्मानाने जगता यावं, दोन वेळचं अन्न मिळावं, सर्वांना शिक्षण मिळावं, प्रत्येकाला संधी मिळावी. जर तुम्ही बुद्धिमान असाल, तुमच्यात जे गुण असतील ते गुण त्यांचा विकास व्हावा आणि त्याचा समाजाला अखेर उपयोग व्हावा, ह्या दृष्टिकोनामधून म्हणून प्रत्येक जण भारतामधला विचार करत असतो. आम्हाला कुठे अमेरिकेला मागे टाकायचंय, आम्हाला रशियाला मागे टाकायचंय, चीनला मागे टाकायचंय, ही मनोभूमिका भारतीयांची कधीही नसते. आणि ते जर का करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आत्मनिर्भर व्हायला लागेल, परंतु त्याच्यामध्ये मार्गामध्ये कसे धोंडे टाकून ठेवलेले आहेत बघा, ते एक एक करत दूर करावं लागतं, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. कारण डोनाल्ड ट्रम्प म्हणाले तसे मी चुटकीसारखी अमुक गोष्ट करीन तमुक करीन असं मोदी म्हणत नाहीत. मोदींना माहिती आहे त्याच्यासाठी काही वर्ष काही दशक सुद्धा जायला लागणार आहे. तेव्हा ह्या जो दूरदृष्टी असलेले दोन नेते आज अध्वर्यू पदावरती आहेत, ह्याचं जे सिग्निफिकन्स आहे, महत्व आहे, ते आपल्याला कळलं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल निश्चित तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच राहू द्या. नमस्कार.